गेल्या महिन्याभरापासून kolhapur आणि हातकणंगले लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराचा अक्षरशः धुरळा उडालाय. लोकसभेचा प्रचार टिपेला पोहोचला असून आता प्रचार तोफा थंडावणार आहेत. यावेळी कोल्हापुरात राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या सभा आणि रॅलीचं जोरदार नियोजन करण्यात आले. लोकसभा kolhapur मतदारसंघासाठी महायुतीचे संजय मंडलिक आणि महाविकास आघाडीचे शाहू छत्रपती यांच्यात लढत होते. तसंच या लढतीसोबत इतर काही राजकीय पक्षांसह अपक्षही इथे रिंगणात उतरलेत. तर हातकणंगले लोकसभेसाठी बहुरंगी लढत होत असून महायुतीचे धैर्यशील माने, महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांच्यात लढत होते. कोल्हापुरातील लोकसभेच्या दोन्ही जागांसाठी राज्य आणि देशपातळीवरील अनेक दिग्गज नेत्यांच्या सभांनी कोल्हापूरचं राजकीय वातावरण ढवळून काढलं. यानंतर आता रविवारी सायंकाळी पाच वाजता जाहीर सभांमधील या तोफा थंडावणार आहेत. रविवारी दिवसभर मात्र पदयात्रा, रॅली आणि सभांचा नुसता धडाका कोल्हापुरात पाहायला मिळणार आहे. कोल्हापुरात शनिवारीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दौऱ्यावर आले असून महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्यासाठी मुख्यमंत्री रॅलीत सहभागी होणार आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ kolhapur शहरातील प्रत्येक प्रभागात पदयात्रा काढण्यात येणार आहे. हातकणंगले महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ ही इचलकरंजी शहरात रॅली काढण्यात येणार आहे. त्यालाही मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. तर दुसरीकडे स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांनी इचलकरंजीतच पदयात्रा आणि सभा ठेवल्यानं इचलकरंजी शहरातही राजकीय वातावरण तापणार आहे. तर महाविकास आघाडीचे हातकणंगलेचे उमेदवार सत्यजित पाटील यांचीही पदयात्रा निघणार असून तर याकरता शिवसेना युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे येण्याची शक्यता आहे. गेले महिनाभर कोल्हापुरात लोकसभेसाठी प्रचाराचा धडाका सुरू आहे. यामुळे राज्यातही विविध प्रकरणांची चर्चा झाली, परंतु आता या प्रचाराची सांगता रविवारी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. रॅली, पदयात्रा यामुळे कोल्हापुरात रविवार सुपर संडे ठरणार आहे. एकीकडे उन्हाचा तडाखा कायम असून राजकीय वातावरण शेवटच्या दिवशी चांगलेच कोल्हापुरात तापण्याची शक्यता आहे. यानंतर मात्र या प्रचार सभा थंडावणार आहेत. Lokmat डॉट कॉम साठी कोल्हापूरहून मी Durva Dalvi.